मध्ये आपण जे आहेत सोन्याच्या दरात बघा घसरण झालेली आहे, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. तर पुढे बघू शकता तुम्ही की 26 सप्टेंबर आज पुण्यासह देशभरात सोन्याच्या किमतींमध्ये घसरण दिसून आली आहे. 24 कॅरेट शुद्ध सोन्याचे दर आता 10 ग्रॅमसाठी तुम्ही इथं बघू शकता की कसे प्रकारे आहेत, 1,14,430 रुपये इतका नोंदवला गेलेला आहे. तर 22 कॅरेटसाठी सोन्याचा दर इथं तुम्ही 1,48,090 रुपये असं दरवण्यात आलेलं आहे बघा. तर 10 ग्रॅम सोन्यांसाठी ही अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, दिवाळी दसऱ्याच्या शुभ मुहूर्तावर सोन्याचे दर जे आहेत ते थोडे घट होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहेत. त्यामुळे बघा वेळोवेळी या सोन्याच्या दरामध्ये बदल होत असतो, त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, सोन्यांप्रमाणे चांदीच्या दरातही किंचित घट झाली आहे आणि आज चांदीचा भाव प्रति ग्रॅम 139 रुपये 139 रुपये 90 पैसे असून प्रति किलोग्रॅम 1,39,900 रुपये इतका. पुणे, मुंबईसह केरळ आणि कोलकाता शहरांमध्ये सोन्याचे दर जवळपास सारखेच आहेत. देशाच्या या सोन्याच्या किमतीत झालेली घट ही ग्राहकांसाठी दिलासादायक ठरू शकते, पण या दरांमध्ये वेळोवेळी बदल होत असतात, त्यामुळे खरेदी करण्यापूर्वी स्थानिक सराफा व्यापाऱ्यांकडून दरांची खात्री करणे महत्त्वाचे असणार आहे. बघा, तर काय मोठी गुड न्यूज आहे, आजची मोठी अपडेट आहे. तर आपण भाव बघूया, 24 कॅरेट सोन्याचा दर आणि 22 कॅरेट 18 कॅरेट. बघा, 24 कॅरेट जे शुद्ध सोनं असतं बघा, प्रति ग्रॅम 1 लाख इथं बघू शकता तुम्ही 11,443 रुपये आहे प्रति ग्रॅम. ठीक आहे, 10 प्रति ग्रॅम 10 ग्रॅमचं इथं तुम्ही बघू शकता 1,14,430 रुपये. ठीक आहे, 10 ग्रॅमचं. आणि 22 कॅरेट सोन्याचे दर बघा प्रति ग्रॅम 10,498 रुपये. तसेच प्रति ग्रॅम इथं बघू शकता 1 लाख तुम्ही इथं बघू शकता 1,48,090 रुपये. 18 कॅरेट सोन्याचं जे ते प्रतिग्रॅम इथं बघू शकता तुम्ही, प्रतिग्रॅम इथं बघू शकता 18 कॅरेट सोन्याचं 8,582 रुपये प्रतिग्रॅम. 10 ग्रॅम सोन्याचं इथं बघू शकता तुम्ही 18 कॅरेटचे हे रेट आहेत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. 85,820 रुपये. तर आताच्या क्षणाची ही मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे बघा. कारण आता बघा दिवाळी दसराचा सण जवळ येत आहे आणि त्यात सोन्याच्या किमतींमध्ये जे घट आहे, घट होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे वेळोवेळी हे जे भाव असतात ते बदल होत असतात, त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटापट लाईक करून घ्या, शेअर करून घ्या, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करून बघा. जे हे आदेश आलेले आहेत हे वरून आदेश आलेले आहेत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडून हे मेन आदेश आलेले आहेत. त्यामुळे बघा सोन्याच्या दरांमध्ये किमतींमध्ये घसरण दिसून आले असून शुद्ध सोन्याचा दर आता कमी झालेला आहे आणि त्या आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघायचे आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण ज्या बातम्या असतात, नवीन बातमी आणि लेटेस्ट न्यूज तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओला थोडा बी अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाची नवीन आणि ऑथेंटिक अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. नवीन अपडेट आणि ऑथेंटिक अपडेट बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला वेळोवेळी आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. तर अशा प्रकारे बघा आता जे आहे ते स्त्रियांमध्ये महिलांमध्ये वातावरण खुशीचं झालेलं आहे, आनंदाचं वातावरण पसरलेलं आहे, कारण सोन्याच्या जे किमतींमध्ये आता घट दिसायला लागलेली आहे बघा. तर अशा प्रकारे वेगवेगळ्या कॅरेटचे वेगवेगळे रेट असतात, त्यामुळे हे भाव कमी जास्ती होत असतात. त्यामुळे संपूर्ण माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर देण्याचा प्रयत्न मी करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. संपूर्ण जी अपडेट आहे, संपूर्ण लेटेस्ट अपडेट आणि नवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी रोज देण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह.